Lokmadhyam news, जनजागृती साध्यम, हक्काचे लोकमाध्यम.
गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी www.gandhifoundation.net वर व्हिजिट करा.
जळगाव शहरातील शिवतीर्थ मैदानाजवळ शिवसेना शिंदे गटाच्या कार्यकर्त्यांनी वाल्मिक कराडच्या विरोधात तीव्र आंदोलन केले. यावेळी कराडच्या प्रतिकात्मक पुतळ्याला जोडे मारण्यात आले. त्यानंतर त्याला फाशी देण्यात आली आणि अखेरीस पुतळ्याचे दहन करण्यात आले. या आंदोलनाच्या वेळी "फाशी द्या, फाशी द्या, वाल्मिक कराडला फाशी द्या" अशा जोरदार घोषणांनी संपूर्ण परिसर दणाणून गेला. आंदोलनात शिवसेनेचे जिल्हाप्रमुख विष्णू भंगाळे, महिला आघाडीच्या जिल्हाप्रमुख सरिता माळी कोल्हे तसेच अन्य पदाधिकारी आणि मोठ्या संख्येने शिवसैनिक उपस्थित होते.
सर्व आरोपींना फाशी द्या.
फाशी द्या, फाशी द्या.
सर्व आरोपींना फाशी द्या.
फाशी द्या, फाशी द्या.
सर्व आरोपींना फाशी द्या.
द्या.
वाल्मिक कराडला फाशी द्या.
नीम का पत्ता कड़वा है.
वाल्मिक कराड भडवा है.
नीम का पत्ता कड़वा है.
वाल्मिक कराड भडवा है.
फाशी द्या, फाशी द्या.
वाल्मिक कराडला फाशी द्या.
फाशी द्या, फाशी द्या.
वाल्मिक कराडला फाशी
द्या, फाशी द्या.
वाल्मिक कराडला फाशी द्या.
नीम का पत्ता कड़वा है.
वाल्मिक कराड भडवा है.
नीम का पत्ता कड़वा है.
वाल्मिक कराड भडवा है.
जय भवानी.
जय शिवाजी.
जय भवानी.
जय शिवाजी.
हाय हाय.
आवाज कोणाचा? आवाज कोणाचा? जय भवानी. जय शिवाजी. जय भवानी. जय शिवाजी.
फाशी द्या, फाशी द्या.
वाल्मिक कराडला फाशी द्या.
फाशी द्या, फाशी द्या.
वाल्मिक कराडला फाशी. वाल्मिक कराडच्या बैलाला रे, अरे नीम का पत्ता कड़वा है. वाल्मिक कराड भडवा है. जय भवानी. जय शिवाजी.